राम राम, नमस्कार. शोभा काळे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. चला, आज आपल्याला काय बनवायचं आहे? आता उन्हाळा लागला आहे. उन्हाळ्यात कसं आंबट चिंबट वगैरे असं काही पण खाऊशी वाटतं. तर मग आज आपल्याला बनवायचे चिंचाचं पनवणी. कोणी याला चिंचाचं पनवणी म्हणतं, कोणी चिंच पन म्हणतं. तर मग आपल्याला इथे मी चिंच घेतली आहे थोडी, इथं गूळ घेतला आहे. असं काही याचं काही प्रमाण नाही आहे. थोडी चिंच आणि थोडा गूळ घेतला. प्रमाण म्हणजे गोड झालं पाहिजे तेवढ्या प्रमाणात गूळ घ्यायचा. आणि ते अर्धा तास आपल्याला भिजत ठेवायची चिंच. चिंच बी आणि गूळ बी अर्धा तास भिजत ठेवायचा. मैत्रिणींनो, आता इथं गूळ फोडून घेते मी. बारीक बारीक गूळ फोडून घ्यायचा छान मस्त. आणि गूळ पण पाण्यात भिजू घालायचा. आणि त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, अर्ध्या तासानंतर ना हे दोन्ही आपल्याला आता हे बी भिजत टाकले दोन्ही पण. अशी असं पण करून खा प्या, उन्हाळ्याचं खूप छान लागतं. लहान पोरांना पण असं जुनं पुराणं पहिल्यातलं काय राहतं ते सवय लावा, दाखवा. आता इथं थोडीशी इलायची घेतली, सुंठ पा सुंठ घेतली आहे आणि जायफळ घेतले. आता हे कुटून घ्यायचं आपल्याला, त्याच्यामध्ये टाकायचे थोडीशी भुकटी, जास्त नाही पण मग थोडीशी नॉर्मल. खूप छान असा वास सुगंधी येईल ना, छान लागेल. त्याच्यामुळे आपल्याला टाकायचे. तुमच्याकडं नसलं तरी काही हरकत नाही, वेळेवर अवेलेबल बिना ह्याचं केलं तरी चालेल. आता झालं अर्धा तास भिजून आपलं. आता हे छान मस्त असं आपल्याला ते चुरगळून घ्यायचं बघा. हां, असं घ्यायचं. इतकं चांगलं पण लागत आहे. तुम्ही ना करून बघा, कारण भाकरी संग पोळी संगसुद्धा खात खाल्लं तरी चालतं. मला तर खूप आवडतं चुरून खायला पोळीत वगैरे, आणि असं पिलं तरी चालतं. उन्हाळ्यामध्ये कसं पाणी जास्त पिलं पाहिजे ना, तर मग ह्याच्यामध्ये अजून थोडं पाणी ॲड करून आपण पिऊ शकतो. आता हे असं काढून घ्यायचं, असं काढून घ्यायचं आणि चाळणीनं गाळून घ्यायचं. चाळणीनं नाही गाळलं तरी चालतं, असं काही नाही, पण मग ज्याला आवडेल तसं त्यांनी करा. सगळ्या काड्या कुड्या ते काढून घेतल्या का चिंचाच्या, नाही गाळलं तरी चालतं. आता हे झालं आपलं इथं गाळून. आता ते दोन्ही आपण टाकले. आता ती पावडर टाकायची आपल्याला त्याच्यामध्ये कुटून घेतलेली. मैत्रिणींनो, असं पण तुम्ही नक्की करून खा उन्हाळ्यामध्ये छान. थोडंसं नि नम मीठ टाकायचं, थोडंसं, जास्त नाही टाकायचं, नॉर्मल. चांगलं हे असं हलवून घ्यायचं. झालं आपलं पनवणी, चिंचाचं पनवणी. पनवणी कोणी पन म्हणतं, कोणी पनवणी म्हणतं. आता हे पेलं तरी चालतं, छान लागतं. उन्हाळ्यामध्ये असं थोडंसं ना आंबट चिंबट बघा किती छान झालं बघा ते पण कलर पण मस्त आला आहे.